नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण कोर्टाच्या छोट्या गेटच्या समोर आलेला आहोत. इच्छुकांची गर्दी भरपूर आहे आणि त्यामध्ये अकरा वाजेपर्यंत सगळे टायपिंगचे दुकान आहेत आपले चालू आहेत आणि सगळे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे आपले आपले फॉर्म कसं भरून घ्यायचं, कशी प्रोसिजर आहे ते आपले वकील सहकारी मित्र हे सगळे अ, बघत आहेत. आपण आपण आता बघूया, चला. टाइम आता टाइम किती वाजले तुम्हाला सांगतो. टाइम अकरा वाजून बारा मिनिटं झालेले आहेत. हे चंदन, हे बघा, बघा चंदन, बघितलं आपण अकरा वाजून बारा मिनिटं झालेत तरी इच्छुकांची गर्दी आहे आणि सगळेजण आपले सगळे फॉर्म आहेत ते सगळे भरायला लागलेत. उशीर लागतंय, उद्या गर्दी असते, कोर्ट चालू असतंय, त्यामुळे सगळ्यांचेच कामं व्हावं असं अपेक्षा आहेत सगळ्यांचे आणि उशीर लागू नये कुठल्याही गोष्टीला. आपण बघताय, चंदन पुढं दाखव, पुढं दाखव, बघा सगळे दुकानं सगळे सेंटर चालू आहेत, सगळे आपले सहकार्य व्हायला पाहिजे, सगळ्याची भावना आहे. अं, सगळ्याला वाटतंय एबी. इकडे आपल्याकडे वकील मॅडम आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की एवढी मोठी गर्दी आणि त्यांना किती लोड आलाय कामाचा. मॅडम, कामाचा लोड आलाय असं तुम्हाला वाटतंय का?
हो, कामाचा लोड आलेला आहे.
हम्म. इच्छुकाचे किती आतापर्यंत फॉर्म तुम्ही भरून घेतलेत?
एक तीस चाळीस भरलेले आहेत.
दिवसभरात तीस चाळीस व्हायला लागले आणि उद्याच्याला काय लोक फॉर्म भरणार आहेत?
हं, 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 हं. नाही नाही, उद्याच्याला तर खूपच गर्दी असेल. मला असं वाटतंय जे इच्छुक आहेत ना ते उद्या रात्रभर पण झोपणार नाहीत.
हं. <laughs> हं.
हं. आणि वेळ अतिशय शासनाने कमी दिलेला आहे आणि हे टायमिंगसुद्धा मला वाटतं माझ्या दृष्टिकोनातून ते अकरा ते तीनच ठेवलेलं आहे.
हं.
वास्तविक पाहता तो अकरा ते पाचपर्यंत ठेवायला हवा.
हं.
त्यामुळे लोकांना फॉर्म भरता आला असता.
हं.
आणि फॉर्म जो आहे तो तो अतिशय कॉम्प्लिकेटेड आहे आणि त्यामुळे त्याच्यातली सगळी माहिती पुरवायला पुरवणं हे म्हणजे बंधनकारकच आहे.
हं. हं.
त्यामुळे लोकांना कागदपत्रे हुडकण्यातच वेळ चाललेला आहे, कलेक्ट करण्यामध्ये वेळ चाललेला आहे.
हं. हं.
त्यामुळे इच्छुकांना फॉर्म भरण्यास खूप अवघड होत आहे.
धन्यवाद मॅडम. फॉर्म भरणा भरण्यासाठी अवघड होत चाललेला आहे. मज मजकूर भरपूर आहेत त्यामध्ये, बरोबर? मजकूर भरपूर आहेत त्यामुळे अवघड होत चालले आहेत. वकील साहेब आहेत अजून एक इकडं, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, फॉर्म भरताना काय प्रॉब्लेम यायला लागले?
अ, आपण फॉर्मचे जर तपशील बघितलं तर फॉर्ममध्ये भरपूर कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात, भरपूर डिटेल्सची माहिती तर अ, संपूर्ण भरावी लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी जसं मॅडमनी सांगितलं की वेळची पण अ, तीन वाजेपर्यंत ठेवलेलं आहे, ते वाढीव करून जर पाच वाजेपर्यंत असलं असतं तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सगळे डॉक्युमेंट्स जमा करून ते योग्य प्रमाणे भरले असते, असं आमचं.
हम्म. हम्म. धन्यवाद, धन्यवाद साहेब.
ओके.
वेळ सगळ्यात कमी आहे असं म्हणतेत सगळे, मॅडम म्हणतेत, सर म्हणतेत. बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे लोक तर काम करायला लागलेत, व्यवस्थित करायला लागलेत. ह्यांना जे उमेदवार आहेत तेही सहकार्य करायला लागलेत, पोलीस प्रशासन सुद्धा सहकार्य करायला लागलंय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया. फॉर्म चुकू नये यासाठी जे आपले टाईप टायपिंग करणार आहेत, वकील लोक आहेत, सगळे सहकार्य करायला लागलेत. भरपूर इच्छुकाची गर्दी आहे. सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये दंग आहेत आणि इच्छुक इथं भरपूर आहेत. हे इथं आपले पूर्वी एम I am चे नगर आपलं युवक अध्यक्ष होते. आपण यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत. साहेब, इथं कशाला आला तुम्ही?
इथं जे सोलापूर महानगरपालिकासाठी जे ना आम्ही उमेदवारी भरण्यासाठी जे ना फॉर्म भरण्यासाठी आलो होतो ऍडव्होकेट सरांकडे.
हम्म, हम्म.
आम्ही आमचे काही पक्षातील लोक आहेत, ते पण फॉर्म भरण्यासाठी इथं आलेले.
हा हा सगळेजण पक्षाचे जे फॉर्म आहेत ते भरण्यासाठी दुकान चा- म्हणजे त्यांचे त्यांचे दुकानं चालू ठेवलेले आहेत. आणि आपण बघूया, चला अजून इकडे बी आहेत, इकडे बी आहेत बघा, इकडे बी बघा, सगळे कामकाज करायला लागलेत आणि कुठलीही अं, म्हणजे काहीच अं, इथं काय फरक पडणार नाही. म्हणजे नेमकं अं, चांगलं कामकाज चाललंय, सगळे इच्छुकाचे आहेत. चंदन बघा, दाखवा. लिहा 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 लिहा, तुमचं काम करा, चांगलं काम करताय आपण. म्हणजे उद्याच्याला सोमवार असल्यामुळे गर्दी भरपूर असते, कोर्टाचा लोड आणि दुसरी गोष्ट आपल्या या इच्छुकांचा लोड, आणि हे लोक सहकार्य करायला लागलेत इच्छुक उमेदवाराला फॉर्म भरून देण्याचा सगळ्यांचं. तुम्ही बी टायपिंग करत आहेत, चांगली गोष्ट आहे. इकडे या, या चंदन, इकडे या चंदन, या चंदन, या या. बघा, सगळे त्याच्या त्याच्या कामामध्ये दंग आहेत आणि खरोखरच आपले सोलापूरकर आहेत. इथं संजू सरा सर्वदे आहेत. बघा सर्वदे साहेब, कशाला आला आपण इकडं?
नोटरी करायला आलोय.
कशाची?
नामनिर्देशन उद्या आम्ही सबमिट करणार आहे, त्यासाठी वकिलांकडे आम्ही सल्ला मसलत करून नोटरी करून आता आम्ही निघतोय.
हा,
उद्या आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. उद्या आपल्याकडे येईन मी. बघा चंदन, इकडे दाखवा. सगळे म्हणजे व्यवस्थित काम चालू आहे. इच्छुक उमेदवारांनी नोटरी करून घ्यायचं असेल, हे कोर्टाचा एरिया आहे, रस्ता आहे, आपण बघताय सगळे. चंदन पुढे दाखवा. सगळे जे त्याच्या कामामध्ये दंग आहेत सोमवार असल्यामुळे.
हा हा बर, आपण कशाला आलेत आपण इकडं?
नमस्कार. दुकान दाक्षायणी रामकृष्ण हरी दुकान आहे आपलं.
हम्म.
आज जवळजवळ आपण कमीत कमी साठ ते सत्तर फॉर्म आज आपण उमेदवारांचे भरलेले आहेत.
हा.
आज माझ्याकडे टोटल बारा कामगार आहेत. बाराच्या बारा कामगार सगळे फॉर्म भरण्याच्या ह्याच्यामध्ये बिझी.
बघा, बाराच्या बारा कामगार ह्यांच्याकडे बिझी आहेत.
मी जवळजवळ माझ्याजवळ अजून अजून उद्यासाठी माझ्याकडे कमीत कमी त्रेचाळीस फॉर्म माझ्याकडे अजून शिल्लक आहेत.
हा.
त्यासाठी मला अजून उद्या सकाळ सकाळी सात वाजता दुकान उघडून यायचं आहे. फक्त आचारसंहितेच्या कारणामुळे माझ्याकडे इथे गर्दी थांबत नाही आहे, एवढाच प्रॉब्लेम आहे.
हम्म.
आचारसंहितेमुळे आम्हाला लवकर दुकान पोलीस लोकांनी बंद करायला लावलेलं आहे.
हम्म.
त्यासाठी एवढंच की फक्त आम्ही एवढीच इच्छितो की इथली फक्त गर्दी जरा कमी व्हायला पाहिजे, एवढंच आहे.
हा, हा.
उमेदवारांनी चार माणसं
गर्दी गर्दी कमी व्हायला पाहिजे. इच्छुकांची गर्दी असल्यामुळे इथं गर्दी होते आहे, पण पोलीस प्रशासनाने अं, ह्या लोकांना सहकार्य करावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो, पोलीस लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि तसेच पोलीस लोकांनी इथं दोन चार ट्रॉफिकवाले थांबून इथल्या गाड्यांचा गाड्यांसाठी बंदोबस्त करावा, रिक्षा इथे येणं जाणं बंद करावं. एक वन वे व्हावा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघा कामकाज कसं चाललंय चंदन, बघा कामकाज व्यवस्थित चाललंय, सगळं शांतपणाने काम करतेत, दुकानं सगळ्याचे चालू आहेत. आणि आपण पुढे जाऊ म्हणून अजून भरपूर जण आहेत. चला चंदन या, या चंदन. बघा सगळे म्हणजे रात्रीचे साडे अकरा वाजलेत तरीही सगळ्यांचं कामकाज चालू आहे. सगळ्यांचं अं, इकडं तिकडं बघा बनपट्टे साहेब भरा लागलेत, बनपट. <laughs> आपण बघूया किती काम व्यवस्थित चाललेलं आहे इकडं. साहेब इकडं कशाला आलेत?
इथं आम्ही फॉर्म भरण्यासाठी टायपिंगच आहे, त्यासाठी टायपिंग करायला आलो.
हे म्हणते आमचं घेऊ नका. अहो लाजाचं कशाला, तुम्ही उमेदवार आहेत. चला आपण पुढे जाऊया अजून. सगळेजण काम करायला लागलेत. पुढे बघा सगळेजण आपले आपले वकील आहेत ते अं, सगळे एबी एबी सारखं माझ्या मध्ये तोंडामध्ये एबीच येत आहे की व्यवस्थित कामकाज चालू आहे. पुढे या, इकडे या, इकडे या चंदन. हा इथं बघा आपले शौकत पठाणचे भाऊ आहेत, त्यांनी त्यांच्या बरोबर भाई इकडे कशाला आलेत? रात्रीचे साडे अकरा वाजलेत.
मुलाचा फॉर्म भरण्यासाठी होय.
मुलाचा फॉर्म भरणार आहेत आणि त्याच्यासाठी उद्याच्याला गर्दी सोमवार असल्यामुळे सगळा लोड ह्यांच्यावर बी येत आहे, त्यामुळे संध्याकाळी तुमचं काम होऊन जावावं, उरकावं आणि तुम्ही उद्याच्याला फॉर्म भरावं ह्या उद्देशाने ह्या दुकानात आलात, बरोबर? काय म्हणताल, काय संदेश देताल, कुठला पक्ष आहे आपला?
बरोबर. आता पक्षाचा उद्या निर्णय होईल.
उद्या पक्षाचा निर्णय होईल. आपण अजून पुढे दुकान आहेत भरपूर, आपण जाणार आहोत, सगळी गर्दी आहे. या चंदन, चंदन या.
या इकडं बघा, इथं बी सगळ्यांचं कामकाज चालू आहे. सगळे व्यवस्थितपणे काम करायला लागलेत. आपले वकील सहकारी मित्र आहेत. सगळे इच्छुकांचे फॉर्म जे आहेत ते सगळे आपल्या आपल्या वकिलाकडनं नोटरी वगैरे करून घेत आहेत. आपण इकडे जाऊया, यांना विचारू. साहेब, आपण इकडे कशाला आलेत?
बी फॉर्म भरायला आलो.
बी फॉर्म भरायला आले.
बी फॉर्म भरायला आलो.
प्रभाग कुठला आहे आपला?
सतरा.
प्रभाग सतराचे उमेदवार आहेत आणि त्यांनी वकिलाकडनं फॉर्म भरून घेण्यासाठी आलेले आहेत. सगळे लोक सहकार्य करायला लागलेत. सगळे दुकानात चांग- व्यवस्थित चालू आहे. फक्त पोलीस प्रशासनाने यांना सहकार्य करावं अशी ह्या सगळ्या दुकानदाराची धारणा आहे. आपण पुढे जाऊया अजून. चलो, भाऊजी आहेत इथं समोर दिसायला लागलेत. भाऊजी, मला सांगा, तुमचा प्रभाग कुठला असणार आहे?
बावीस अ, प्रभाग क्रमांक बावीस अ.
यांचा प्रभाग क्रमांक बावीस अ आहे. रात्री नागरिकांसाठी, फक्त नागरिकांसाठी हे लोक उमेदवारी उभार अ, उमेदवारी भरणार आहेत आणि माझ्या प्रभागाचा सुबलम सुफलम कसा होणार आहे यासाठी ह्या भावनेने हे इकडे लोक त्यांचा फॉर्म उमेदवारी अर्जासाठी फॉर्म भरणार आहेत.
उमेदवारी अर्जासाठी फॉर्म भरण्यासाठी थांबलोय.
बरोबर भाऊजी, तुम्ही सांगा, काय सांगाल जनतेला?
येस. काय नाही बाबा, आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जनतेच्या सोलापूर शहराचा विकास व्हावा हे एवढंच आमचं सांगणं आहे. विकासाच्या दृष्टीनं आम्ही प्रतिनिधी म्हणून काय करू शकतो ते जनतेनं बी सुचवावं. आम्ही आमच्या पद्धतीनं सभागृहात जाऊन जनतेचे सगळे स- अ, समस्या मांडून अ, सोडवण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद भाऊजी. चंदन, इकडे या. इकडे या. सगळ्यांचं कामकाज चालू आहे. आपलं हे सोलापूर शहरातलं रस्ता आहे कोर्टाचा. हे मला असं वाटतंय की पोलीस प्रशासनाने खरंच यांना मदत करावी. उद्याच्याला कोर्टाचं कोर्ट चालू होत आहे आणि यांना काम भरपूर असणार आहे आणि होळसांड होऊ नये, म्हणजे पळापळी होऊ नये यासाठी हे लोक अकरा साडे अकरा वाजेपर्यंत थांबून आपला फॉर्म भरून घेणार आहेत. या चंदन, इकडं या. या सगळेजण इकडं बघा. सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये दंग आहेत. इकडून बघा, इकडं दाखवा समोर, असं पूर्ण असं दाखवा. हा, सगळे हे कधीच लोक नसते. बघा, सगळे कोर्टापसले आपले सगळे दुकान आहेत जे टायपिंग करणारे, हे सगळे अहोरात्र झटा लागलेत. या चंदन, या इकडं या. आपण बघितलं, चलो, सगळे दुकानं चालू आहेत आणि सगळे व्यवस्थितपणे झेरॉक्स मशीन सुद्धा चालू आहे. मी तर कुणाला होडसांड होऊ नये म्हणजे सगळे झेरॉक्स तिकडे दाखवा, झेरॉक्स झेरॉक्स दाखवा.
बरोबर का नाही? हा, या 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 या. किती गर्दी आहे. या, आपल्या बरोबर हे आहेत. हे बी फॉर्म हे बी कुणाचा तर फॉर्म घेऊन आलेत ते भरून घेण्यासाठी. मला सांगा, इकडे कशाला आलेत?
फॉर्म भरायला आलो.
फॉर्म भरून घेण्यासाठी.
माझं नाही, दुसऱ्याचा आहे, माझ्या मित्राचा आहे.
हा.
मित्र फॉर्म भरायला आहे, त्याच्या साठी आलतो इथं.
हा. आपले स्थायी समिती माजी चेअरमन ते सुद्धा आहेत. ओळखून नाही आले तर मी काय झालं, त्यांनी स्वेटर आणि कान टोपी घातलेला आहे. इकडे बघा, इकडे बघा. मला सांगा, कशासाठी आलो इकडं?
नोटरी करायसाठी.
नोटरी करण्यासाठी आलेले आहेत. उद्याच्याला फॉर्म भरणार आहेत तुम्ही?
भरणार आहोत.
किती वाजले रात्री?
आता साडे अकरा पावणे बारा झाले.
साडे अकरा पावणे बारा वाजले.
हम्म.
असंच वकिलां वकील लोक तुम्हाला सहकार्य करायला लागलेत, चांगली गोष्ट आहे.
करायले. चांगली.
धन्यवाद. कशाला आलेत?
फॉर्म भरायला आले.
फॉर्म भरायला आलेत हे सुद्धा. म्हणजे सगळेजण सहकार्य करायला लागलेत, वकील सहकार्य करायला लागलेत, अं, म्हणजे झेरॉक्स वाले सहकार्य करायला लागलेत. धन्यवाद काका, धन्यवाद, धन्यवाद. चलो.
उद्या उद्या आरसी ग्रुपला.
<laughs> धन्यवाद. बघा, सगळेजण आपलं आपलं काम करायला लागलेत. आपल्या नटरंग राजकारणामध्ये हा एक अं, आम्ही ऑफिसकडे जात होतो आणि आम्हाला दिसलं की हे चालू आहे, तर आम्ही लगेच आमच्या कामे कॅमेरामध्ये शूट केलेला आहे. बघूया, चंदन दाखवा, दाखवा. कोर्टाचा जो छोटा गेट आहे त्या गेट पासून ते इथपर्यंत सगळे दुकानं चालू आहेत. बघा बघा बघा, सगळेजण आपलं आपलं काम करतायत, सगळे फास्ट काम करतायत. काय लोक तिकडं थांबलेत, काय लोक इकडं थांबलेत. आपण बघा लागलो, सगळी गर्दी आहे, सगळी गर्दी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे लोक सगळे इच्छुक उमेदवार आहेत. बघता, बघा बघा. चंदन, इकडे करा. दैनिक जनमत या कार्यक्रमामध्ये, नटरंग राजकारणाच्या कार्यक्रमामध्ये हा एक नवीन फंडा आपल्याला सापडलाय की गर्दी भरपूर आहे. मी राहुल रणदिवे, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.